Hello friends, welcome back to my channel Korde family vlog. तर चला आज आपण बघणार आहोत स्नोचे मोठमोठे कारनामे. तर हा सगळ्यात पहिला कारनामा बघा. जेवण करणं कमी आणि सांडवणं जास्त असं असते हिचं. आणि हिला जोपर्यंत करू दिलं नाही तोपर्यंत शांत काही बसत नाही. तसंच मी चायमध्ये अद्रक टाकत असते, तर हिला हिचा जो फुंटा फुटाणा जो आहे तो खायला दिला होता, तर हे अशी त्याला छान बारीक बारीक करत होती. त्याचं लिटरली पूर्ण पावडर करून टाकलं ह्या पोरीनी बघा. आणि हे बघा, इथे पूजा घरामध्ये हिनी चप्पल घालून आली आणि त्यातल्या त्यात मस्त सगळं उबळं वाबळं करणं हिचं सुरू आहे. आता म्हणते मी जय जय करत आहे म्हणते. अगरबत्ती घेऊन छान हलवत आहे बघा, आणि त्या पाण्यामध्ये अगरबत्ती टाकत आहे. किती मोठे मोठे कारनामे या पोरीचे बघा. आणि हिला असं करू दिलं तर ही खूप छान म्हणते, तेव्हाच हिला बरंही वाटते. कारनामे केल्याशिवाय हिला काही चैन पडत नाही.
जय जय कर, जय जय कर. डोकं टेकून घे, टेक.
हिला बाकीचं हे सगळं समजते की डोकं असं टेकावं लागते, नमस्ते असं करावं लागते, बाकी हिला सगळं समजते.
नमस्ते कर,
फक्त हिला असे कारनामे करूशा वाटते आणि मम्मीचे कामं वाढवूशा वाटते.
नमस्ते कर, नमस्ते कर.
बस हाच हिचा एक मस्त उपक्रम रोज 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 चालू असते.
गोल गोल फिर, गोल गोल.
आणि आता तुम्ही हे बघा, ही तिची विक्स आहे, ही हिला सगळ्या अंगापायाला लावायची होती. तरी म्हटलं चल थोडंसं लाव, आंघोळच करायची आता, म्हणून थोडंसं लावलं आणि ठेवून दिलं. तर आणखी पुन्हा रडत होती, म्हणून हिला दिलं. आणि ही मोबाईल बघता बघता बघा पुन्हा कशी कशी लावत आहे शहाणी.
काय आहे?
आणि ही तेव्हा नवीन नवीन कच्चा चिवडा असं म्हणायचं शिकली होती, म्हणून आम्ही हिला कच्चा चिवडा म्हणायचं सांगत होतो. आणि हेही काही व्यवस्थित खाल्लं नाही, मस्त सांडवलं.
आणि हे तर स्नोचा रोजचा नीतिनियम आहे. मस्त पाणी घ्यायचं, मस्त पाणी खेळायचं, ओलं व्हायचं, त्याच्यानंतरच ही आंघोळ करते. आणि हिला हे असं पाणी खेळायला खूप म्हणजे खूप आवडते. आणि जोपर्यंत हिला असं करू दिलं नाही तोपर्यंत ही काही शांत बसत नाही. आणि मग आंघोळ झाल्यानंतर बाथरूमचे दारं व्यवस्थित बंद करून ठेवावं लागते, नाहीतर कधीही बाथरूममध्ये जाऊन अशी राडा करते. त्यानंतर हे बघा, असं किचनमध्ये पूर्ण पसारा करून ठेवते ही, चांगल्या किचनचा सत्यानाश करून ठेवते. हे भांडे काढेन ते भांडे काढेन, हिचं असं सुरू असते. आणि हे बघा, इथे किती हिने पसारा करून ठेवला आहे सकाळी सकाळी. आणि कधी कधी मनात आलं तर खूप कामही करू लागते. बघा आता हे सगळं ती पुन्हा जसंच तसं आवरते, जसं तिने काढलं तसंच ती पुन्हा टाकत आहे त्या डब्यामध्ये.
Good girl, good girl.
हा तर सगळ्यात मोठा कारनामा आहे. बघा, धनिया पावडर नव्हता म्हणून स्नोच्या पप्पांनी आवर्जून धनिया पावडर आणला आणि त्याच दिवशी ह्या पोरीनी सगळं सत्यानाश करून टाकलं.
तुला मारू का? तू काय केलं हे तुझ्या पायाला बघ काय केलं तू.
आपल्या अंगापायाला लावलं, खालीही सांडवलं आणि मला काही माहीतच नाही.
आ हे एवढे कारभार काऊन करते तू?
मी तिथल्या तिथे असून हिने असे कारभार करून ठेवले, माझं काही लक्षच नाही की काय करत आहे म्हणून. आणि बघा, हिने पूर्ण अंगाला असे कपड्याला वगैरे लावलं. एवढ्याने चांगलं झालं की हिच्या डोळ्यात वगैरे गेलं नाही. आता बघा, एवढं सगळं हिने सांडवलं असताना पुन्हाही हे त्या मसाल्यामध्ये हात टाकलाच. आणि ही बघा पेनाने कशी आपल्या अंगापायावर पूर्ण लिहत होती. आणि हातापायाला लिहून लिहून मन भरलं तर बघा बेडशीटलाही मस्त लिहून ठेवलं. बघा, तशाच आमच्या घरच्या भिंती मस्त रंगवून ठेवते स्नो रोज रोज. हिला पेनच कुठून भेटते तर काय माहिती. पप्पा ड्युटीला जात होते तर आम्हीही खाली गेलो, तेव्हा येत होता थोडा थोडा पाऊस आणि ह्या पावसामध्ये हिला भिजायचं होतं. बघा हिला किती मज्जा येत होती. बघा पावसाकडे बघते आणि डोळ्यामध्ये गेलं की हसते खाली बसून. बदमाश गर्ल.
आणि हिला ह्या चाकूचा खूप नांद, हिला ह्या चाकूने मस्त काही काही कापायचं असते. आपल्याला वाटते की हाताला नको लागायला किंवा काही नको व्हायला, पण हिला असं वाटते की मला मम्मा देतच नाही चाकू आणि रडायला लागते.
कणिक भिजवत आहे, कणिक. हट. जा खेळू करा.
आता हे बघा, मी शेवया वाळू टाकायला ठेवल्या होत्या आणि हिने पूर्ण गॅलरीभर शेवया सांडवून ठेवल्या.
स्नो, तू काय करताय? या शेवया तू सांडवल्या, मी वाळू टाकासाठी ठेवल्या आणि तू काय करताय स्नो?
एवढ्यानी चांगलं झालं की गॅलरी पूर्ण साफ होती आणि नंतर मी एक एक वेचून काढली.
आ हे असं फेकून राहिली आहे तू. तुला खूप चांगलं वाटतंय का असं फेकणं?
अशी ही माझे कामं, रोजचे कामं वाढवते आणि असं वाटते हिला किती मारू आणि किती नाही, पण एवढूसं बाळ कशाला मारायचं असंही वाटते.
चल उचल ते सगळं. ए स्नो, आता फेकू नाही.
आणि कधी कधी तर एवढ्या गुणी बाळासारखी कामं करते की मम्माला सगळे कामं आवरू लागते.
असं
बघा कसा पोछा लावत आहे. आणि त्या दिवशी हिला पोछा लावायचा असला की मम्माचा पोछा लावायचं बंद. मम्माला ही बिलकुल कुठल्याच रूममध्ये पोछा लावू देत नाही, ही स्वतःच पोछा लावते. आणि जर आपण तिच्या पोछा लावल्यानंतर जर आपण लावलं तर हिला खूप रडायला येते, ही खूप रडते की मी लावल्यानंतर तू पोछा कशाला लावला. अशी ही कामाची मुलगी आहे. मग ही झोपल्यानंतरच आपल्याला आपले कामं आवरावं लागतात. हिचा जीव केवढा, तो मॉप केवढा बघा, तरी हिला ते करायचंच असते. आता इकडच्या बेडरूममध्ये हिचं पुन्हा, इथे तर ही खूप जास्त राडा करते. आता बघा सगळं सामान हिने फेकफाक केलं. तेव्हा हिची मावशी होती घरी आणि ती हिला पप्पांची खूप आठवण येत होती. सकाळपासून हिला पप्पा दिसले नव्हते, तर ही खूप रडत होती पप्पांसाठी.
का झालं? कोण पाहिजे?
आणि पप्पा यायला बस काही सेकंद बाकी होते आणि ही अशी आठवण काढू काढू रडत होती.
कोण पाहिजे का? आ
आणि हिच्यासोबत तेव्हा तर मला एक एक सेकंद काढणंही मुश्किल होतं, कारण हिला सेकंदा सेकंदाला रडे रडायला येत होतं की पप्पा पाहिजे, पप्पा पाहिजे म्हणून.
येते ना, थांब ना. येते त्या दारातून येते पापा आपलेवाले, थांब. आपले पापा कुठून येते?
अशी आहे पप्पांची लाडकी.
कुठून येते पापा? पापाला म्हणा या म्हणा लवकर. हॅलो म्हण पापाला, पापा हॅलो या लवकर पापा म्हण, म्हण पापाला म्हण, पापा या म्हणा असं म्हण.
येते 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 येतो म्हणते पापा, आत्ता येतो म्हणते एका मिनिटात. हो सांगून दे तू पप्पाला, या म्हणा लवकर. फोनवर सांग पप्पा लवकर या म्हणा, गुपचूप आणा म्हणा. हां आणि आणि काय सांगायचं आणखी? चिवडा आणा म्हणा, कच्चा चिवडा आणा म्हणा. हं. कच्चा काय चिवडा. हां आणखी काय आणायचं आहे? जीजी सांगून दे. कानाला लाव ना फोन. हं. कोको आणा म्हणा. हं. आणखी काय? भाजी आणा म्हणा, भाजी. गुपचूप आणा म्हणा. पिझ्झा घेऊन या म्हणा, पिझ्झा घेऊन या म्हणा, पिझ्झा. आणि ही स्वतःवरून चप्पल घालायला तेव्हा शिकली होती आणि हिला चप्पल घालायला खूप वेळ लागत होता बघा. आणि ही शेवटी चप्पल जात नव्हती तर खूप वैतागून वैतागून रडायची, चपलीलाच चावायची, चपलीलाच मारायची, असं हिचं सुरू राहायचं. आणि आम्ही हिला समजवायचो की घाल बेटा घाल, जाईल तुझ्या पायात, तू टाक, असं करून. तर हिचे प्रयत्न इतके इतका वेळपर्यंत चालायचा, इतका वेळपर्यंत प्रयत्न चालायचा की खूप जास्त, पण शेवटपर्यंत ही हार मानायची नाही जोपर्यंत दोनही पायात चप्पल घालत नाही. रडायची, उठायची, बसायची, पण चप्पल मात्र घालायची म्हणजे घालायचीच.
घाल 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 बेटू घाल घाल ना, गुड गर्ल माझी बाबी. अच्छा घाला घाला घाला. हा हा, घाल बेटू घाल. खाली बस आता, खाली बसून घाल बरोबर. हो घाल, घालता येते, घालता येते माझ्या सोनूला. घाल, रडायचं नाही बाळा, घाल. दाराला पकडून घे, दाराला, त्या दाराला पकड आणि घाल.
रडायचं नाही, तुला घालता येते ना, घाल. माझं बाळ गुड गर्ल आहे, माझ्या बाळाला घालता येते.
ते बरोबर टाकते ते.
क्लॅप कर. घातली माझ्या सोनून चप्पल घातली. किती गुड गो.
अरे ह्या पायात घाल. हा.
का झाड?
मम्मी काही साफसफाई करत नव्हती म्हणून बघा स्नोनी बाहेरचा झाडू आणून असं सगळं साफसूफ करून घेतलं.
ए पडते ग. अरे.
आणि मी अची अशी हिची अलमारी आवरत होती तर बघा हिला असे कानातले दिसले आणि ही मम्माचे कानातले घालून बघत होती. त्यावेळेस आम्ही फिरून आलो होतो आणि हिला सर्दी झाली होती, बरं नव्हतं तिला. आणि हे आम्ही तिकडनंच पुष्करवरून काही कपडे आणले होते, ते हिला ट्राय करायचे होते म्हणून आम्ही कपडे घालून बघितले हिला की होतात की नाही होत, कसे होतात म्हणून. तेव्हाचा हा व्हिडिओ आहे.
स्नो माझ्याकडे बघ.
आणि कोणीही बाथरूमच्या आतमध्ये गेलं की ही सगळ्यात आधी कुठलंही काम करत असलं तरीही ते काम टाकून पहिले दाराची कडी लावायला जाते. स्नोचे पप्पा आंघोळीला गेले होते आणि ही बघा अशी दाराला कडी लावत आहे आणि उघडता मात्र येत नाही. जर कोणी फसलं तर मस्त फसूनच राहणार.
अगं ए ए गरम असन फ्रेश.
आणि चला स्नोचे असेच कारनामे बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.